नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. माझं नाव Pratik Sudhir Chavan. तर आजची गोष्ट ही आध्यात्मिक आहे. आत्ताच मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरवली गावातील श्रीदेव वेतोबा देवस्थान इथे भेट दिली होती. तिथे वेतोबाचं एक प्राचीन जागृत देवस्थान आहे. वेतोबा हा आपल्या सर्व कोकणातील गावांमध्ये असतोच आणि तो तिकडचा राखणदार असतो. पण या गावाचं वैशिष्ट्य असं की इथल्या वेतोबाच्या असण्याचे हे पुरावे सुद्धा तिथे सापडतात. म्हणजेच वेतोबाला आपण जी भेट स्वरूपामध्ये चप्पल अर्पण करतो, तीच चप्पल घालून वेतोबा रात्री आपल्या गावाचं संरक्षण करत असतो, अशी इथल्या ग्रामस्थांची मान्यता आहे. आणि दुसऱ्या दिवशी तीच चप्पल त्यांना झिजलेली दिसते. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा.